नमस्कार मित्रांनो, Pune Property Bazaar मध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी एक नवीन रो हाऊस एका नवीन लोकेशनसाठी घेऊन आलेलो आहे. चला तर मग या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली three B H K type property आहे. या रो हाऊसमध्ये आपण three B H K type construction केलेलं आहे. हा आपण रो हाऊसचा समोरील व्ह्यू पाहत आहोत. या ठिकाणी एकूण आपण अकरा रो हाऊस कन्स्ट्रक्ट केलेले आहेत. त्यातील हा आपला एकमेव रो हाऊस आहे जो विक्रीसाठी आलेला आहे. चला तर मग आपण रो हाऊसचा आतील व्ह्यू पाहणार आहोत. या रो हाऊसचा एकूण कार्पेट एरिया हा पंधराशे बत्तीस स्क्वेअर फीट आहे. ग्राउंड फ्लोअरला हा असा एक हॉल काढलेला आहे. हॉलला व्हेंटिलेशनसाठी विंडो सुद्धा आपण सोडलेली आहे. तसेच हॉलला लगतच लागून वर जाण्यासाठी स्टेअर सुद्धा आपण दिलेले आहे. हॉलला लगतच लागून आपण किचन दिलेला आहे. किचनला व्हेंटिलेशनसाठी विंडो सुद्धा आपण सोडलेली आहे. एल शेपमध्ये हा असा किचनचा व्ह्यू दिलेला आहे. किचनला लगतच लागून हा आपण असा एक फर्स्ट बेडरूम या ठिकाणी काढलेला आहे. बेडरूमला या ठिकाणी व्हेंटिलेशनसाठी विंडो सुद्धा आपण सोडलेली आहे. मागील बाजूस या ठिकाणी आपण वॉशरूम दिलेला आहे. तसेच पाठीमागील बाजूला आपण डोअरचा व्ह्यू सुद्धा दिलेला आहे. असं या ठिकाणी फर्स्ट फ्लोअरला एक हॉल, एक बेडरूम आणि एक वॉशरूम असा कन्स्ट्रक्शन आपण केलेला आहे. चला तर मग आपण सेकंड फ्लोअरचा व्ह्यू पाहूयात. या ठिकाणी सेकंड फ्लोअरला मोठी गॅलरी या ठिकाणी आपण दिलेली आहे. हा गॅलरीचा आपण परिपूर्ण व्ह्यू पाहत आहोत.
दोन्ही बेडरूमला त्यांनी गॅलरीसाठी जाण्यासाठी डोअर सुद्धा दिलेले आहेत. हा आपण सेकंड बेडरूमचा व्ह्यू पाहणार आहोत. सेकंड बेडरूमला सुद्धा त्यांनी गॅलरीसाठी जाण्यासाठी डोअर दिलेला आहे. हा आपण गॅलरीचा व्ह्यू पाहत आहोत. सेकंड बेडरूमला अटॅच वॉशरूम सुद्धा आपण या ठिकाणी दिलेला आहे. हा आपण थर्ड बेडरूमचा व्ह्यू पाहत आहोत. या बेडरूमला व्हेंटिलेशनसाठी विंडो सुद्धा आपण दिलेली आहे. या बेडरूमला सुद्धा आपण अटॅच वॉशरूम सुद्धा आपण दिलेला आहे. हा असा सेकंड फ्लोअरला दोन बेडरूमचा व्ह्यू आपण पाहिलेला आहे. थर्ड फ्लोअरला आपण टेरेसचा व्ह्यू पाहणार आहोत. हा असा टेरेसचा व्ह्यू आपण पाहत आहोत. हा असा रेडी टू मूव्ह असलेला आपला थ्री बी एच केचा विला एकूण पंधराशे बत्तीस स्क्वेअर फीट कार्पेट एरियामध्ये आहे आणि हा विला आपला लोहगाव या ठिकाणी आहे. या विलाची price one point five zero C R आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर आणि तसेच बेल आयकॉन प्रेस करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन लोकेशनला. धन्यवाद.